आजचा व्हिडिओ बनवायचं एवढं काय विशेष कारण नाही, पण मला थोडं वाटलं की बाबा आता सोशल मीडियावर बघता तुम्ही हगवणे प्रकरण किती गाजलेलं आहे आणि त्यांच्या सुनेने आत्महत्या केली. बरं, ह्याचं कारण काय, कशामुळं काय, ज्यांना ज्यांना मुली आहेत म्हणजे त्यांनीच हा व्हिडिओ बघावा. ज्यांच्या मुली लग्न होऊन गेल्यात, मग एक असो मुलगी दोन असो, जशी माझी शूटी नांदायला आता गेली भाची माझी, मला पण दोन मुली त्या, काळजी वाटते ह्याची की असं जर म्हणजे बघा मुलींचं म्हणजे कपडे बदलले म्हणजे एकदम गावांवरनं म्हणजे त्या पूर्ण पंजाबीवरनं शॉर्टमध्ये आल्या, पण विचार काय बदललं नाही तर, किंवा नोटा बदलल्या पण मुलींचा विचार किंवा आईबापांचा विचार हे काय विचार तुम्हाला सांगतो जागेवर. जर आपल्या अन्याय होत असला तर त्याला आवाज उठवला पाहिजेत, आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगितलं पाहिजे. हाच प्रकरण तुम्हाला सांगतो मी पूर्ण बघितलं. चला म्हणलं आपल्या जर कुठल्या यूट्यूब फॅमिलीला तुम्ही तर बघता बघता असाल बरेच जण समजा माहीत असेल तुम्हाला, पण तरी पण म्हणलं ज्याला माहीत नाही त्यापर्यंत सांगावं. मला पण तुम्हाला सांगतो दुर्गा आहे, पिवडे आहे, राधू आहे, अशा मुलींची काळजी वाटते. तर आपल्या मुलींसाठी वेळेच आईबापांनी सावध झालं पाहिजे. आता बघा एक पुण्यातलं प्रकरण आहे, तर हगवणे आडनाव आहे त्यांचं. आता त्या हगवणे आडनाव तर तुम्हाला सांगतो त्यामध्ये सासू सासरं म्हणजे ते एक कोण राजेंद्र, लता ही सासू, राजेंद्र ही सासरा. त्यांना तुम्हाला सांगतो दोन मुलं, ते सुशांत आणि दुसरा एक मोठा. मोठ्याच्या बायकोचं नाव मयुरी आणि त्या बारक्याचं आता वैष्णवी. ते पुण्यातलं प्रकरण आहे गाजलेलं, आणि तिने केलेली आहे आत्महत्या. पण कशामुळं केली तर दोन कोटी रुपयाची मागणी केली ती. बरं तेवढ्यावर थांबले नाही हे कुटुंब. तर तुम्हाला सांगतो बघा आता अपेक्षा किती असते त्या. एक अर्ध म्हणतं की बाबा आपल्या सहकुशीने आपल्या पोरीचं कन्यादान करताना आपली चार भांडीच द्यावं, पाचच भांडी असतात, दिली तर द्या नाही तर. आणि हुंडा बळी तर तुम्हाला सांगतो आता कलम किती निघले तर बेकार कायदा निघला, तरी पण हे हुंड्याचं मला काय कळतच नाही. अहो तुमच्या मोठ्यापेक्षा गरीब कितीतरी सुखाने चांगले, आमच्यासारखे खेडेगावातले चांगले, मोठी तेवढी खोटी असते तेवढं तर मात्र कळलं. आपण म्हणतो की आपली जरी गरिबीतनं दिवस काढलं तरी आपल्या पोरीवर वाईट दिवस नको किंवा चांगल्या ठिकाणी जावं जेणेकरून की तिला गरिबीची जाण होणार. पण मित्रांनो आजकाल समजा उलटच होतंय, जेवढं मोठं त्याला माज, राजकीय दबाव म्हणा, ओळखी पाळखी ह्या जोरावरती आपल्याला सुद्धा दारात चहा प्यायची पंचायत आहे लेकीच्या, म्हणून अशा ठिकाणी द्या की घरातच द्या, बघून द्या. आता हे प्रकरण कसं आहे, दोन कोटीची मागणी केली, त्या अगोदर त्यांनी काय काय केलं ते म्हणजे त्या राजेंद्र लता ह्यांची छोटी सून वैष्णवी आणि तिचा नवरा सुशांत, तर ह्यांच्याकडं मागणी काय केली आणि त्यांचं प्रकरण थोडं मी सांगतो, मला जेवढं माहिती आहे तेवढं. तर तिला गौराई येतात, तर आईवडिलांनी लाडाने मातीच्या गौ गौराई द्यायच्या असतात. आता मला पण भेटल्या लग्नात, माझ्या बायकोने दिल्या.
आणि आपली येणारी सून घरात ही आपण लक्ष्मी म्हणतो, पण त्याच घरात रावणच असेल पहिल्यापासून तर त्या लक्ष्मीला काय किंमत राहायची? ह्यांनी बघून दिलं नाही काय नाही, असं आता काय असेल ते असेल, पण असं होऊ नाही. आता आज माझ्याकडे थोडा सोशल मीडिया मार्ग आहे म्हणून मी तुमच्यापर्यंत सांगतो हे प्रकरण काय झालं. तर ह्यांनी तुम्हाला सांगतो तिला लग्नामध्ये फॉर्च्युनर गाडी मागितली, फॉर्च्युनर गाडी हौसन दिली लेकीसाठी, जाऊ दे एवढं कमाई दिली. तेव्हा आजी दादांसोबत सुद्धा तुम्हाला सांगतो त्यांच्या हस्ते चावी दिली होती. तो पण व्हिडिओ म्हणजे फोटो जिकडं तिकडं व्हायरल होतो या. आता जे सोशल मीडियावरनं माहिती भेटली ती देतो या. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो त्याला हातातलं घड्याळ, बेल्ट, कपडे, दीड लाखाचा फोन, प्रत्येक वेळेने पोरगी चालले बायको की तिला सांगायचं लाख रुपये घेऊन ये, दोन लाख रुपये घेऊन ये, असं वारंवार होऊन होऊन ती लाजली स्वतःला, आई बापाला कुठवर मागावं, काय काय करावं, आ एवढ्यापर्यंत तुम्हाला सांगतो. मग आता त्या अगोदरचं एक प्रकरण की त्यांची थोरली सुनाचं लग्न झालं होतं, ते त्या लग्नाला नव्हती वाटते. तर आपल्या दादाने एवढं सुद्धा विचारलं, तुमची मयूर आहे थोरली सून हे का दिसत नाही? तर एक इतक्या खालची लोक आहेत, वाटलं सुद्धा नव्हतं बाबा की ती म्हणले की ती ॲडमिट आहे, ॲडमिट आहे म्हणले ती सून. आता तिचं सोशल मीडियावर समजे तिने स्वतः मुलाखत दिली टी व्ही नाईनला, तर ती म्हणते की मी आजारी नव्हते ना ॲडमिट नव्हते काय नाही, मला ह्यांनी नेलं नाही किंवा येऊन दिलं नाही. एवढा मोठा भले मोठा बंगला तुम्हाला सांगतो, एवढा मोठा बंगला, आणि त्यांच्या राष्ट्रवादीचं पद, आणि त्यांचं मामा आय जी, आणि त्यांच्या जोरावर ते म्हणजे आपल्या घरात, आमच्या पण घरात आहे कोण पोलीस आहे, कोण मिलिटरीत आहे, कोण काय आहे, शहर पोलीस आहे, पण आम्ही त्यांचं नावाखाली कुठलं कोणाला काय एक शब्दाने सुद्धा म्हणजे धमकावलं नाही. अहो त्यांच्या नोकरीला अडचण येते ना त्यांच्या नावाखाली कोणाला हे केल्यावर, आ मग कोणाच्या घरातले मोठ्या ह्याच्यावर म्हणजे ती काय गुंडगिरीच करायची का, असं नाही ना. आता त्यांनी काय केलं, चांदी साडेसात किलोचं ताट मागितलं, साडेसात किलोचं ताट आण म्हणले चांदीचं पाहिजेत. आता काय हा गोण आहे त्यांचा नाव काय, तेवढ्यात एवढ्यात हागायचं काय त्यांना एवढ्या मोठ्या ताटात, तरी पण त्यांनी ते दिलं. परत परत काय दोन कोटी रुपये मागितलं. बरं एवढ्या वस्ती थांबली नाही तर सासू सासऱ्याने काय केलं की तिला असं उन्हात बाहेर उभा केलं आणि नऊ वर्षाचं लहान मुलगा आहे तो मुलासकट उभा केला. कसं करू वाटलं मला कळलंच ना. आता इथं माझी बायको चार दिवस झालं तुम्हाला सांगतो पडू नाही, तर मी सेवा करतोय, कुठं तिला पूस हे कर, जखमेवरती ते हायड्रोजन लाव, कुठं मलम लाव, पाय चोळ, काय कर, राच राच उठून बघ, तिला धरून नेणं, असल्या गोष्टी एवढं मी करतो. कळत नाही की ह्यांचं मन एवढं कठोर माया कसं काय होत्यात काय की ह्यांना. हा बरं परत एवढा खुलासा झाला की बाबा थोरली सून जे मयूर होती तिचा नवरा चांगला होता, ती स्वतः बोलली, पण तिला पण असाच छळ केला, हान मार. आता तिने सोशल मीडियावर फोटो टाकलेत बघा, बघा इथं असं होत आहे, हे सुजल्यात, तोंडा बुक्क्या, इथं लागलं इथं लागलं, निळी काळी केलेली, कशासाठी तर असंच तुझ्या बापाकडं हे आणते, ते आई बापाची ऐपतच नसली तर कुठून आणणार ते पोरगे तरी. एवढं मारलंय या तुम्हाला सांगतो. तिने दोन महिन्यापूर्वीच घर सोडलंय, गेली निघून. दुसरी गोष्ट लय काय काय बेकार आरोप करण्यात आले, कुठे सासऱ्याने कुठं हातच लावला, काहीच कर तुला पोरगच होत नाही तर आमच्याकडे जे असं तसं तिच्या आईने आता आरोप केलाय, ती वेगळंच प्रकरण, ती घरीच आहे, राम राम ठोकला. बरं दुसरी गोष्ट की ह्या वैष्णवी जाऊ तिची सख्खी बारकी, तर तिला मुलगा झाल्यानंतर हिला बघा यायचं होतं, तिला बघा यायचं तर सासऱ्याने काय सांगावं स्वतः सासऱ्याने की बाबा तिचा बाप म्हणलाय वैष्णवीचा की त्या पोरीला तिचं तोंड दाखवून देऊ नको, बघा येऊन देऊ नको. जेव्हा हिने स्वतः तिच्या जावच्या बापाला विचारलं की बाबा असं असं तुम्ही म्हणला, ते म्हणला आम्हाला काय करायचं, अरे मला काय बाळा, तू पण सारखी मयुरी सारखी आणि माझी वैष्णवी सारखी, दोन्ही पोरी सारखे एका घरी नांदता, मी कशाला असं म्हणा. म्हणजे हीच भांडणं एवढ्यापर्यंत लावून देत होती. हे राक्षस होते का हैवान होते हेच कळलं नाही, एवढं बेकार प्रकरण. आणि तुम्हाला सांगतो तिला रोज मारहाण. आणि हे मोठी सून होती मयुरी, तर तिचं प्रकरण सांगतो, एवढा मोठा बंगला कामगार फिमगार त्यांच्या घराने, आणि एक बारकुशी खोली तिला दिलती, तिच्या आईने मयुरीच्या आईने सिगडी दिलती, त्याच्यावर तिने दीड वर्ष परपंच केला स्वयंपाक. एवढं कसं काय बरं बरं चार चार चाकी दारात गाड्या, पण कधी तिला चार चाकी गाडीला हात लावून दिला नाही. आणि ते नवऱ्याला पण आठवण जायची आणि आठवण येत होती. एवढ्यापर्यंत तिने माहिती सांगितली, अक्षरशः तिचा आईबाप रडत होता. दुसरी गोष्ट, वैष्णवीला मारून मारून तिला आत्महत्या करायपर्यंत तुम्हाला सांगतो हे केलं. ते कलम म्हणतात ना काय चार सहा चौतीस म्हणजे काय साक्षी ही पुरावा सकट कार्यक्रम ठोकलेला आहे. मग जेव्हा हे प्रकरण म्हणजे मी काय म्हणतोय, काय काय पोलीस पण म्हणजे ह्यामध्ये थोडं कारणीभूत आहे. ज्या वेळेला वैष्णवीच्या आईवडिलांनी केस दिलती किंवा इकडनं मयुरीच्या घरच्यांनी केस दिलती तर त्याकडे लक्ष दिलं नाही, केस नोंदवून घेतली नाही, राजकीय दबाव हे ते ह्या गोष्टीमुळं तुम्हाला सांगतो प्रकरण का अशा महाराष्ट्रामध्ये पोरी मेल्यानंतर फास घेतल्यानंतर त्यांचे लेकरं बारकेली रस्त्यावर आल्यावर तुम्ही हे प्रकरण सोशल मीडियावर गाजल्यावर तुम्ही अटक करणार आहे. आता कशी अटक केली तरी पण हे कुटुंब पळून गेलं होतं, शेतात जाऊन बसलं होतं एक जणाच्या, तिथनं तुम्हाला सांगतो मटण खात होतं एका हॉटेल, ती C C C T V footage आल्यात, परत त्या शेतकऱ्या मुलाखत घेतली, त्यांचा बैल जयाकडे सांभाळाय तिथनं व्हायलंच, त्यांना अटक केली तुम्हाला. आणि आता महत्वाचा पॉईंट राहिला, समध्याचा ह्याचा माइंड मास्टर म्हणजे ही समज शिकवणार कोण माहिती का, करिश्मा त्यांची मुलगी, दोन भावांची पोरगी, हे दोन भावांची बहीण सुशांची त्याची, ह्यांची ननन मयुरीची वैष्णवीची ननंद यांची राजेंद्र लताची मुलगी करिश्मा. हे म्हणते मोठं राजकीय ह्यांच्याशी संबंध, मग राजकीय लोक सांगतात का असं तू कर म्हणून, आमची आम्ही आहे तुझ्या पाठबळ, तू काय पण कर. हिने सांगन तवाच भाजी शिजणार, ही सांगन ती सुना साड्या घालणार, एवढ्यापर्यंत तिचं चालायचं. ही ज्या इशावर इशारावरच समज झालेलं आहे. तिला पण आतमध्ये टाकली, अटक वगैरे झालेलं आहे. मी कुटुंब म्हणजे तुम्हाला सांगतो म्हणजे लय बेकार विचारायचे लोक, मी काय माझ्या शब्दात सांगू शकत नाही. तुम्ही व्हिडिओ आले तर त्याच्यावरती बघा, प्रत्येक स्त्रियाचं प्रत्येक कारण असतं, दुःख घेऊन जगत असतं की बाबा आईबापाकडं नको आहे खालीपणा होईल म्हणून आईबापाला त्रास म्हणून कसं पण नांदत असतात. कोण कोणाचं तुम्हाला सांगू वेगवेगळं टेन्शन असतं, नवऱ्याचं बाहेर कुठं नसतात, तर घरी सासूचा छळ असतो, तर जमिनीवरून कर्ज कर्ज पाणी हे ते कामधंदा नाही, कशी तरी बिचारी जगत असते लेडीज. पण तिला जर वा लय त्रास होत असल्या शेवटच्या टोकापर्यंत तिने आवश्यक आपलं म्हणणं शेजारपाशी मांडावं, जवळच्या माणसापाशी मांडावं. जसं की वैष्णवीनीचं रेकॉर्ड तिच्या मैत्रिणीने बोललेली की बाबा सोड चिठ्ठीपर्यंत वल्लाचं माझं ठरलेलं आहे, लय बेकार लोक आहेत, मला हे तर राहायचंच नाही, माझा नवरा तर माझा कधीच झाला नाही, मला वाटच नाही नवरा असल्यावर. नवऱ्याने सासऱ्याने सासूने लय मारलंय, थोरले जाऊ पण माझी पळून लावली, ती वेळेत गेली म्हणून वाचली. आणि आता ही मेल्यानंतर ह्या घरच्यांनी तुम्हाला सांगतो एक लहान मुलगा ते आणायला गेले, त्यांनी बंदुक्या फिंदुक्या दाखवून तिचा दबाव आणलं की तुमचा काय संबंध नाही. एवढ्यापर्यंत हे प्रकरण गाजतंय. पण तुम्हाला सांगतो आपल्या फॅमिलीला जाग करतो, ह्याच्याशी आपला काही संबंध नाही. आपलं फक्त काय आहे की ही प्रकरण बघून आपण जाग व्हावं की कुठल्या घरी मुलगी द्यावं आणि किती सावधगिरीने बाळगाव, किती मोठं तेवढं खोटं. हे अशी लोक आहेत बाबा लय बेकार आहेत. मी म्हणतो ह्यांच्याकडे विचार कुठनं येतात काय की अरे चटणी भाकर असावं सुखाने खावं, एवढी इस्टेट असून सुद्धा ही एवढ्या भिकार चोट खालच्या पातळीचे लोक विचार करतात. हे दोन्ही सुनांना त्रास, मारहाण आणि पैसे पाणी मागणं अ, अवघड आहे. आणि आजी दादा तुम्हाला सांगतो त्यांच्या पक्षामध्ये ते राजेंद्र हगवणे कशा कुठल्या पदावर होतं. आजी दादाने एका मिनिटात तुम्हाला सांगतो हकलपट्टी केली, म्हणलं असली लोक आता त्यांची चुकी काय आहे, ते कुठल्या एखाद्या लग्नाला गेलं किंवा फोटो काढला म्हणून आम्ही काढतो कोणासंग फोटो सेलिब्रिटी म्हणून, मग तिकडं काय झालं म्हणून आमचं नाव येणार, अशा गोष्टी ते त्यांच्या जागेवर व्यवस्थित बोलले. किंवा तेवढं त्यांनी सुद्धा विचारलं की बाबा ही गाडी तुम्ही स्वतःहून दिली का मागितली, अशा पण प्रकरण हे झालेत त्यांचं. त्यांनी म्हणले की मग चुकला मग घरचा कोणी असो, भाऊ असो ना पक्षातला असो ना तर कोण, चुकीला माफी नाही. हे मी बारामती राहतो, मला माहिती आहे इथलं सारं.
अशा गोष्टी त्या. तर बेकार वाटलं, व्हिडिओ पण मोठा होता, पण म्हणलं तुम्ही बघितलं नसेल तर बघा ते कसं वाटतंय काय वाटतंय. म्हणून सावध व्हा, ज्या ज्या मुलीत लय तळाच्या फोडासारखं सांभाळायला असतंय, अवघड आहे दुसऱ्या घरी देणं हे ते. म्हणून म्हणलं चला चार शब्द बोलावं, लय बोलायचं होतं, टायमिंग नाही, व्हिडिओ पण मोठा होता. राधू पण बसली इथं. मी बातम्या सकाळपासून बघतोय, पण वाईट वाटलं ह्या गोष्टीचं. एवढा छळ, एवढा ती बीडचं संतोष कसं चिरडून मारलं होतं त्या बेकार असल्या खालची विचारायचे लोक. एवढ्या पर्यंत डांबून म्हणजे थोडाफार दबाव फिबाव कोण आयजी मामा कोण पक्षाचं हे फोटो चार काढले म्हणून तू काय डॉन फिन झाला होय. हा <clears throat> लय बेकार आहेत बघा. तर शब्दच नाही आपल्याकडे सांगायला, असलं खालचं विचार आहे त्यांचं, रावणाच्या पण खालचं विचार आहेत. तर बघा ते सोशल मीडियावर प्रकरण बघितलं असेल तुम्ही, सावध व्हा. आपली माणसं ते आपले असतात, परके ते परके असते ते. लाखाने ओतलं तरी एकदा चूक झाली पुन्हा भरून निघत नाही. चला थांबतो मी इथंच. तर बायको सेवा करायची मला, बायको माझी पडली आहे, सेवा करतो दोन चार दिवस झाला.